नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहोत आपल्या शुगरकेनच्या प्लॉटवर आणि शुगरकेनची ग्रोथ आपण पाहू शकता जबरदस्त. ऊसाच्या पानाची जाडी आणि लांबी रुंदी खूप छान पद्धतीने इथं झालेली आहे. याचं कारण आहे मित्रांनो की आपण जे याला जैविक प्रोडक्ट वापरलेले आहेत, बायोहन्सर आणि ह्युमस प्लस जैविक उत्पादनं ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सुडो, सुरोमोनो, डायकोडर्मा, PSB, KMB. त्यासाठी ऊसाची ग्रोथ आता दिन दुगनी चार चौगनी बडेगा गन्ना, मतलब दिवसा दोन दिवसा डबल आणि रात्री चोबल अशी वाढ तुम्हाला इथं दिसेल. कारण का आपण जे जैविक प्रोडक्ट वापरले आहेत ते जैविक प्रोडक्टाचं हे रिझल्ट आहे. म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस आता वातावरण अनुकूल झालेलं आहे, आता जवळपास मान्सून जवळ आलेला आहे आणि काही अवकाळी पडत आहेत, तर त्यामुळे की जमिनीमध्ये जे मेंटेन वातावरण झालेलं आहे, जीवाणूला, बॅक्टेरियाला, जैविक बायोपदार्थाला जे अनुकूल वातावरण लागतं ते अनुकूल वातावरण आता आपल्या शेतीमध्ये बनलेलं आहे. म्हणजे ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी म्हणतो ना, ती बायोडायव्हर्सिटी आपल्या सॉईलमध्ये आता बनलेली आहे. आणि बायोडायव्हर्सिटी एकदा जर बनली तर दिनदुगनी रात चौगनी असं पीक आपलं वाढायला लागतं, मग ते ऊस असो किंवा इतर कुठलंही पीक असो. तर मित्रांनो, आता पहा आपल्या ऊसाची ग्रोथ. हे पहा, हे आहे खुडवा ज्या ऊसाला आपण उत्पाद वापरलेलं नाही आहे जैविकचं, आणि हे आहे आपला प्लॉट ज्याला आपण जैविकचं उत्पादन वापरलेलं आहे. पहा, इथंच तुम्हाला डिफरन्स दिसतो. हा ऊस पहा कसा दिसतो आणि हा आपला प्लॉट पहा कसा दिसतो. ह्या ऊसाच्या पानाची पाचट पहा, ऊसाच्या पानाची ग्रोथ पहा आणि या ऊसाच्या पानाची ग्रोथ पहा. हे पहा, या ऊसाच्या पानाची ग्रोथ चिवळी पाचट आहे आणि आपल्या ऊसाच्या पानाची पाचट पहा, जबरदस्त. इथंच तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळतो की या ऊसामध्ये ज्या ऊसाला आपण जैविकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, म्हणजे शेतीशाळेचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्या ऊसामध्ये फरक काय आहे आणि ज्या ऊसाला आपण जैविकचे किंवा शेतीशाळेचे प्रोडक्ट वापरले नाहीत त्या ऊसामध्ये फरक काय आहे. बघा, इथंच तुम्हाला पाहायला मिळतं. याला आपण प्रोडक्ट वापरलेले नाही आहेत आणि याला आपण प्रोडक्ट वापरलेले आहेत. इथंच तुम्हाला फरक पाहायला मिळतो की शेतीशाळेचे जे प्लॉट आहेत ते आता फास्ट पद्धतीनं वाढायला सुरुवात होईल आणि कांड्याची लांबी जाडी जबरदस्त इथं मिळेल. हे पहा, जबरदस्त कांड्याची लांबी जाडी अशी तुम्हाला पाहायला मिळेल. की कारण जे आपण बायोचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, बायोचे प्रोडक्ट आपले इथं ॲक्टिव्ह होतात मेंटेन वातावरण झाल्यानंतर. आणि मेंटेन वातावरण झाल्यानंतर बायोचे प्रोडक्ट ॲक्टिव्ह झाले की आपला ऊस जबरदस्त वाढायला लागतो, है ना, जबरदस्त वाढायला लागतो. ऊसाच्या पानाची क्वालिटी पण पहा, जबरदस्त एक नंबर ग्रोथ आहे. असे जबरदस्त रिझल्ट जर शेतकरी मित्रांनो आपल्याला आपल्या शेतामध्ये पाहिजे असतील तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788, 9623066788 यावर संपर्क साधावा. आणि आम्ही क्रॉप ट्रीटमेंट ऑल महाराष्ट्र पुरवत आहोत, त्याचा लाभ घ्यावा. याचं मुख्य द्रव्य नत्रस्फुरद पालाश, दुय्यम द्रव्य कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आणि मायक्रोन्यूट्रल जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डो आणि क्लोरीन. याचं पूर्ण पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर PM Yadav Patil यांनी. आणि पूर्ण बायोचे प्रोडक्ट शेतीशाळेचे याला वापरलेले आहेत, त्यामुळे जबरदस्त रिझल्ट तुम्हाला इथं पाहायला मिळतो. एक नंबर. हे पहा आपला प्लॉट आहे ज्याला आपण आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि हा प्लॉट आहे ज्याला आपण प्रोडक्ट वापरलेले नाही आहेत. पहा या ऊसाची पानाची क्वालिटी, असं वाकडं पान पडलेलं आहे हां, आणि आपले पानं सरळ आकाशाकडे आहेत, टाईट है ना. याच्यावरून तुम्हाला ग्रोथ पाहायला मिळते. पानाची साईज हीच तुम्हाला सांगते आपल्या ऊसाच्या कांड्याची साईज काय असेल, जबरदस्त. हे पहा या प्लॉटला आपण प्रोडक्ट वापरलेले नाही आहेत आणि ह्या प्लॉटला आपण प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा आणि आपलं आणि आपल्या देशाचं उत्पादन वाढण्यास मदत करा. Thank you, धन्यवाद.